नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भात आहे. कांदा निर्यात या ठिकाणी बघितलं, कांदा निर्यात बंदी उठली आणि या ठिकाणी कुठे कुठे कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आहे, किती कांदा करण्याची परवानगी दिली आहे, सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. कांदा निर्याती संदर्भात कांदा निर्यात या ठिकाणी परवानगी पुन्हा एकदा मिळाली आहे. केंद्रीय ग्राहक विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे, कांदा निर्यात होणार आहे, कुठे होणार आहे, कोणत्या देशामध्ये होणार आहे, किती किती कांदा निर्यात होणार आहे, किती तारखेपर्यंत होणार आहे, किती तारखेपर्यंतची मुदत आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. जसे की तुम्ही करू शकता, बांगलादेश, मॉरिशसह 4 देशांना 31 मार्चपर्यंत विकता येईल कांदा. केंद्र सरकारने अखेर गुरुवारी व्यापाऱ्यांच्या मर्यादित स्वरूपात कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. 31 मार्चपर्यंत व्यापारी 4 देशांना 54,760 टन कांदा निर्यात करू शकतील. ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह यांनी वृत्तसंस्थेला सांगितले की हा निर्णय तात्काळ प्रभावाने लागू केला आहे. 31 मार्चपर्यंत बांगलादेशला 50,000 टन, मॉरिशसला 1,200 टन, बहरीनला 3,000 टन आणि भूतानला 560 टन कांदा निर्यात होईल. परराष्ट्र मंत्रालयाच्या शिफारशीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. मंगळवारी 20 तारखेला 20 फेब्रुवारी 2023 रोजी सरकारने कांदा निर्यातीवर बंदी हटवण्यास नकार दिला आहे. कांद्याच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी 31 मार्च 2024पर्यंत निर्यात बंदी कायम राहील, असे सिंह यांनी सांगितलं आहे. आधी घातलेली निर्यात बंदी एक नंबरचा मुद्दा बघा, देशातील कांद्याच्या किमती गगनाला भिडल्यामुळे 8 डिसेंबर 2023 रोजी सरकारने कांदा निर्यात बंदी घातली. त्यानंतर कांद्याच्या किमती मोठ्या प्रमाणात घसरल्या, त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी निर्यात बंदी उठवण्याची मागणी केली होती. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अलीकडेच कांदा निर्यात बंदी हटवल्या असल्याच्या बातम्या पसरल्या, त्यामुळे घाऊक बाजारात कांद्याच्या भावात मोठी वाढ झाली होती. 19 फेब्रुवारी 2023 रोजी lasalgaon बाजारपेठेत कांद्याचा भाव 40.62% वाढून 1800 रुपये क्विंटलपर्यंत इतका झाला होता. 17 फेब्रुवारी 2023 रोजी या ठिकाणी बघितलं 1280 रुपये क्विंटल होता. त्यानंतर सिंह यांनी निर्यात बंदी उठवली नसल्याचा खुलासा केला होता. मात्र 4 देशांना कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. 31 मार्चपर्यंत होऊ शकते निर्यात बंदी. एक नंबरचा मुद्दा, सूत्रांनी सांगितले की मे महिन्यात लोकसभा निवडणुका आहेत, त्यामुळे कांद्याच्या किमती सरकार नियंत्रणात ठेवण्यास प्राधान्य देईल. त्यासाठी 31 मार्चनंतर कांदा निर्यात बंदी कायम राहू शकते. 2023च्या रब्बी हंगामात 22.7 दशलक्ष टन कांद्याचे उत्पादन होईल असा अंदाज आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यात कांदा प्रामुख्याने उत्पादित होतो.
2 नंबरचा मुद्दा, निर्यात बंदी लादल्यापूर्वी सरकारने ऑगस्टमध्ये कांद्याच्या निर्यातीवर 40% शुल्क लावले होते. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये प्रतिटन 66,710 रुपये किमान निर्यात मूल्य निश्चित केले होते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, वित्त वर्ष 2023-24साठी सरकारने 5 लाख टन कांद्याचा साठा आहे. आणखीन 2 लाख टन कांदा खरेदी करून साठा 7 लाख टनावर नेण्याची योजना आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी घडामोड कांदा निर्यात बंदी संदर्भात. कांदा निर्यात बंदी कुठे उठली, कशी आहे, काय निर्यात स्थिती आहे, सविस्तर संपूर्ण जाणून घेतला आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाची अपडेट कळू द्या. काय आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी घडामोड, महत्त्वाची बातमी संपूर्णपणे त्यांनाही कळू द्या आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. धन्यवाद.